आणि सुनंदाबाई माझी आजी. दीपक रावांचे विशाखा नाव घेई, दीपक रावांचे विशाखा नाव घेई. Thank you.
माझं नाव शीतल ताओरि आणि उखाणा हे आपलं पारंपरिक सौंदर्य आहे आणि माझी मुलगी हे पहिल्यांदाच बघते, सो I am sure ती खूप एक्सायटेड आहे या सगळ्या गोष्टी करता. So I am sure you you will enjoy this. मकर संक्रांतीचा सण आला खास, मकर संक्रांतीचा सण आला खास, सूर्याला वंदन करते झाला सगळीकडे प्रकाश, सूर्याला वंदन करते झाला सगळीकडे प्रकाश. हळदी कुंकवाचा आज जमला सोहळा खास, हळदी कुंकवाचा आज जमला सोहळा खास. आनंदाने टावरी आनंदाने टावरी परिवार आज तुमच्यासाठी आहे इथे. आ, उल आणि सगळीकडे झाला उल्हास. तुम्ही आज सगळ्या जणी नटून थटून आल्यात, सगळ्या जणी आलात तुम्ही येथे नटून थटून सगळ्या जणी. अभिषेकराव माझे राजा आणि मी शीतल त्यांची राणी.
अ, नमस्कार, माझं नाव स्नेहल दळवी. अ, मी स्वतःच एक उखाणा लिहिला आहे, तो मी आज घेणार तुमच्यासमोर. एका आठवड्यापासून सुरू आहे उखाणा स्पर्धेची तयारी. एका आठवड्यापासून सुरू आहे उखाणा स्पर्धेची तयारी. लहान मुलगा आणि घरची कामं करून थकून जाते मी बिचारी. काहीच करता येईना म्हणून केल्या मी माझ्या नवरोबांकडे खूप तक्रारी. काहीच करता येईना म्हणून मी केल्या आपल्या नवरोबांकडे खूप तक्रारी. शेवटी विचार केला, चला यावेळेस मारूया आपल्या आवडत्या पदार्थांवरच भरारी. पदार्थ म्हटलं की मनात येतो पिझ्झा, ढोकळा, इडली आणि पाणीपुरी. पदार्थ म्हटलं की मनात येतो पिझ्झा, ढोकळा, इडली आणि पाणीपुरी. चमचमीत जेवण बनवणारी सुगरणच आहे मी खरी. वीकेंड आल्यामुळे आम्हाला मित्रमंडळी भेटली. वीकेंड आल्यामुळे आम्हाला मित्रमंडळी भेटली. भोजन वाढायला टेबलवरची थाळी मी हातात घेतली. थाळीत वाढले मी प पंचपक्वांचे जेवण. थाळीत वाढले मी पंचपक्वांचे जेवण. थाळी दिसते किती सुंदर, जणू माझ्या बहिणीचंच केळवण.
थाळीत वाढली मी वरण भात भाजी आणि पोळी. थाळीत वाढली मी वरण भात भाजी आणि पोळी. गरमागरम अळूची वडी तळायला तेलात मी टाकली. गोल गोल जिलबी साखरेच्या पाकात मी घातली. तेवढ्यात न तेवढ्यात नवरोबा म्हणे, अगं स्नेहल बनवली का तू पुरणाची पोळी? सोबतीला बनवले मी कुरड्या पापड मिरचीचा भजा. सोबतीला बनवले मी कुरड्या पापड मिरचीचा भजा. या सर्व गोंधळात विसरली मी लसणाचा ठेचा. इतकी पदार्थ बघून खाऊ आता मी कोणतं, इतकी पदार्थ बघून खाऊ आता मी कोणतं. गोडपेक्षा खारं आवडत असल्यामुळे खाल्लं मी आम लो कै आंब्याचं लोणचं. लोणच्यात आवडते मला कैरीची फोड. लोणच्यात आवडते मला कैरीची फोड. अरे बघा सर्वांनो, माझा अमित हसतोय किती गोड. Thank you.
माझे नाव सुप्रिया मगदूम. अ, जीवनाच्या करंजीमध्ये अ, प्रेमाचे सारण, जीवनाच्या करंजीमध्ये प्रेमाचे सारण, जयंतरावाचे नाव घेते हळदी कुं मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवाचे कारण.
अ, हा, नमस्कार, मी अश्विनी संदीप खैरे. ॲक्च्युली मी नव्हते पार्टिसिपेट करणार, पण अ, ठीक आहे, <laughs> आता लास्ट टाइम केलेला म्हणून ऐन वेळेस थोडंफार काहीतरी. अ, तो तर हा माझा थोडासा माझा आणि संदीप विषयीचं आमचं थोडंसं प्रेमाचं <laughs> थोडं लग्नाचं गोष्ट आहे असं तर अ, मी सांगते. अ, उखाणा असतो दोन ओळींचा फक्त, उखाणा असतो दोन ओळींचा फक्त, आज आली वेळ तर म्हणते होईल व्यक्त, आज आली वेळ तर म्हणते होईल व्यक्त. मैत्री करता करता झालं प्रेम, मैत्री करता करता झालं प्रेम, प्रेम करता करता झालं लग्न, प्रेम करता करता झालं लग्न, लग्न झाल्यावर संदीपरावांचं नाव घेते होऊन मी त्यांच्यात मग्न. ऑटोमॅटिक गाडीला नसतात गिअर, ऑटोमॅटिक गाडीला नसतात गिअर, नवरा आहे माझा इंजिनियर, किती हट्ट केले तर म्हणतो अगं बाई मला नाही लीव, किती हट्ट केले तरी म्हणतो अगं बाई संपले आता माझ्या लीव, आता कुठे जायचं करून आपण सगळी तयारी, अ, आता कुठे जायचं तर म्हणतो तुला आहे फिरण्याची आवाज आवड भारी, तुला आहे अडण्या, अ, फिरण्याची आवड भारी, आता मी सगळं काम सोडून करतो आपली जायची तयारी, अ, तुला आहे फिरण्याची आवड भारी तर मी म्हणतो सग-, सोडून माझी सगळं काम करतो मी आपली जाण्याची तयारी. न लग्न करताना स-, घरच्यांना समजावण्यात घेतले खूप कष्ट, लग्न जमवताना घरच्यांना तयार करण्यात घेतले खूप कष्ट, अशी आहे माझी आणि संदीपच्या प्रेमाची गोष्ट. धन्यवाद.
आता दुसऱ्या राऊंडसाठी तुम्हाला पाच जणींना एक एक शब्द दिला जाईल आणि थोडा वेळ दिला जाईल आणि मग त्यावरून उखाणा घेऊया.
मानसी,
ओके. विशाखा जोशीला शब्द आहे माहेर, स्नेहल दळवी तबक, अश्विनी फूल, शीतल मान आणि सुप्रिया सप्तपदी. मान मान सन्मान.
लाडाची मी लेक माहेरी खूप कौड कोड कौतुक घेतले करून. लाडाची मी लेक माहेरी खूप कोड कौतुक घेतले करून, दीपकरावांच्या प्रेमासाठी आले मायेचा उंबरा ओलांडून.
माझा वर्ड आहे तबक. चांदीच्या तबकात गव्हाच्या राशी, चांदीच्या तबकात गव्हाच्या राशी, अमित रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
अ, तिळाचा सहवास गुळाची गोडी, तिळाचा सहवास गुळाची गोडी. अ, स- संदीप रावांचे नाव घेते. आज आहे अ, स- संक्रांतीची लगबग लगबग थोडी. तबकामध्ये ठेवलं आहे तिळगुळ आणि फूल, तबकामध्ये ठेवलं आहे तिळगुळ आणि फूल. स- संदीप रावांचं नाव घेते मी, अ, स- आहे संक्रांतीची चाहूल.
तिळाच्या गोडवाने आज मन झाले प्रसन्न. तिळाच्या गोडव्याने, तिळगुळाच्या गोडव्याने मन झाले प्रसन्न. स्मित हास्य सगळ्यांचे बघून खूपच झालाय आनंद. स्मित हास्य सगळ्यांचे बघून खूपच झालाय आनंद. अभिषेकराव आहेत आमच्या घराचे मान. अभिषेकराव आहेत आमच्या घराचे मान. त्यांच्या शब्दाला कुणीच खाली जाऊ देत नाही. आणि छोटी अक्षिता आमच्या घरातली एक गोड जान.
लग्नात असते सप्तपदी, असतो थोरा मोठ्यांचा मान. जयंतरावांचे नाव घेते, सगळ्यांसाठी खास.
नाही, आता सगळ्या राऊंड झाल्यात. आपल्या या स्पर्धेला जजेस होत्या आपल्या दोन आवडत्या ताई, सौ अपर्णा मोर्णेकर ताई आणि सौ यशस्वी चौधरी ताई. मंचावर याल प्लीज. सरप्राईज. बक्षीस म्हणून अर्बन चुलाकडून वाउचर्स मिळाली असल्याने आपण एक विजेती आणि एक उपविजेती यांना वाउचर्स देणार आहोत. पण सगळ्यांनी खूप सुंदर उखाणे घेतले, माझ्यापेक्षा तर हंड्रेड पर्सेंट चांगले घेतले.
सगळ्यांनी टाळ्या होऊन जाऊ द्या जरा प्लीज.
सो
दाजी वाट बघताय, दाजी वाट बघताय ना.
मला इंग्लिशमध्ये घ्यायला लागेल.
हो, चालेल.
आपण आपण आधी विजेती आणि उपविजेतींना वाउचर्स देऊया, मग मी उखाणा घेते.
सगळ्यांनी तुम्ही खूपच छान उखाणे घेतले. It was a tough. आम्ही फर्स्ट आणि सेकंड राऊंड ऑब्व्हियसली मार्क्स दिले आणि it was very difficult की किती मार्क कसे द्यायचे, तर त्यातल्या त्यात प्रयत्न केलेला आहे. सो उपविजेती विशाखा आणि विजेती स्नेहल. Really? मग second year in a row, the next year looking forward to again.
Thank you ताई जज केल्याबद्दल.